नमस्कार, माझं नाव किशोर आरगले. मी प्रॉपर संगमनेरहून आलो आहे. मी आता सध्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर या शहरामध्ये आहे आणि मी एक असा तुम्हाला असा एक अमृत विषयी एक चमत्कारी रिझल्ट सांगणार आहे की जो तुम्ही ऐकून 100% प्रत्येकजण एक आनंदानं अमृत ज्यूस पिल्याशिवाय राहणार नाही. तर मी देगलूरमध्ये आलेलो आहे. देगलूरमध्ये एक ताई आहेत, त्या ताईंना आपण आपलं अमृत ज्यूस दिलं होतं. आपल्या नांदेड टीमचे मिस्टर गाडेकर सर यांच्या माध्यमातून या ताईंना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घेतल्यानंतर ह्या ताईंना काय काय फरक पडला, स्वतः ताई आपल्याला सांगणार आहेत. ताई, तुमचं नाव काय आहे?
सुंदरबाई.
काय नाव?
सुंदरबाई.
सुंदरबाई. बरं, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे ताई?
मला
हां.
काय वजन की वजन जास्त होतं माझं, गुडघे दुखालते, मानपाट दुखालते.
बरं, कधीपासून दुखते आहे?
2 महिन्यात.
बरं, म्हणजे 2 महिन्याच्या अगोदर दुखतंय.
हो.
वजन किती, हे वजन किती कधीपासून तुमचं एवढं?
झालं 4-6 महिने मला वाढलं.
म्हणजे 6 महिन्यापासून वजन वाढलं?
हो.
म्हणजे अचानक वजन वाढलं तुमचं?
हो. हो, अचानक.
बरं, किती वजन होतं तुम्ही हे अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर?
100.
100 किलो वजन होतं.
हो.
आणि हे अमृत ज्यूस देऊन तुम्हाला किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला.
हो.
आणि ह्या एका महिन्यामध्ये तुमचं किती किलो वजन कमी झालं, तुम्ही लोकांना सांगू शकता?
हो.
किती किलो कमी?
15 किलो.
म्हणजे बघा सर, ह्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून ताईंचं एका महिन्यामध्ये 100 किलो वजन होतं, आज त्यांचं वजन 75 किलो म्हणजे 85 किलो, म्हणजे 15 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम होता का?
काय नाही.
फक्त वजनच होतं?
वजन.
बाकी गुडघे वगैरे काही दुखायचे?
आता काही दुखना गेले बॉटल पिल्यामुळं.
अच्छा, म्हणजे बॉटल पिल्यामुळे तुमचे गुडघे वगैरे सगळ्या गोष्टी थांबल्यात?
थांबले.
याच्या आधी दुखत होत्या?
दुखत होते.
बरं, मग तुम्ही
मान, पाठ, कंबर, हात, पाय.
हे सगळं थांबलं?
थांबलं थांबलं.
बरं, ह्याच्यासाठी की हे वजन कमी करण्यासाठी तुम्ही किती दवाखाने केले?
केल्या 2-4 दवाखाने झाले.
तरी वजन कमी झालं?
झालं नाही.
नाही. बरं, पण
3 महिने गोळ्या खाल्लं तर बी कमी नाही.
बरं, म्हणजे गोळ्या खाऊन पण तुमचं वजन कमी झालं नाही?
झालं.
उलट वजन वाढलं तुमचं?
वाढलं, वाढलं.
बरं, मग आता तुम्ही लोकांना सांगू शकता का ह्या अमृत घेतल्यानंतर तुमचं वजन कमी होईल?
हो, सांगू शकतो.
सांगू शकता ना? बघा सर, जर ह्या ताईंचं वजन जर कमी होऊ शकतं तर 100% हे प्रत्येकाने वापरलं पाहिजे. हे 100% आयुर्वेदिक आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, काही नाही. मी तर सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की प्रत्येकाने हे अमृत घ्या आणि स्वतःचं हेल्थ चांगल्या पद्धतीचं आनंदी जगा. हर हर रियांश, घर घर रियांश.